नमस्कार, आई न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. चाइल्ड केअर सामाजिक संस्था रायगड चे कार्याध्यक्ष विक्रांत कडू साहेब यांच्या वाढदिवसाचे अवश्चित्त साधून करुणेश्वर चॅरिटेबल ट्रस्टचे करुणेश्वर ओल्ड एज कोर्स हाऊस, भांगर, पनवेल या ठिकाणी अन्नदान व संगीत सेवा देण्यात आली. या कार्यक्रमात विवेकजी केनी प्रस्तुत स्वरमिलन टीमचे सर्वेसर्वा विवेकजी केनी यांनी गाण्याच्या माध्यमातून उपस्थितांची मनं जिंकली. या कार्यक्रमाअंतर्गत चाइल्ड केअर सामाजिक संस्था रायगड यांच्या वतीनं विवेकजी केनी यांना रायगड विशेष सन्मान या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सन्माननीय विक्रांत कडू साहेब व सन्माननीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीमान विकास कडू साहेब यांच्या शुभहस्ते अन्नदान करण्यात आले. करुणेश्वर चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष करुणा ईश्वर ढोरे व सर्व सहकार्यांचं या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभले.
आज चाइल्ड केअर सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष श्री विक्रांतजी कडू यांच्या वाढदिवसानिमित्त करुणेश्वर वृद्धाश्रममध्ये आपण अन्नदानाचा कार्यक्रम ठेवले होते. त्या कार्यक्रमाला वेलात वेल काढून उरण तालुक्यातील सुप्रसिद्ध गायक आपले विवेक केनी दादा, त्यांच्या गाण्याचे किती कौतुक कराल ते कमी आहे. त्यांचे मानधन बघायला लागेल तर आपल्याला पडू शकत नाही, परंतु ते आपल्या सेवेसाठी, या दुधांच्या सेवेसाठी, चाइल्ड केअर सामाजिक सेवेसाठी त्यांनी विनामूल्य इथं कार्यक्रम केला, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच या करुणेश्वर आश्रमाला मी एवढा सांगू शकेल की जी सेवा कुठल्या मोठ्या मोठ्या स्पेशलिस्ट याला हॉस्पिटललाही करू शकत नाही, ती सेवा इथं करतात. मी दादांचे आणि खास करून मॅडमचे धन्यवाद देतोय की त्यांनी ही सेवा इथं सुरू केलेली आहे. ईश्वर त्यांना खरोखरच आणखी त्यांना या सेवेमध्ये बल द्यावा. या अशी सेवा कोण करत नाही. आमच्या जवळची आई एक प्रत्येकाला समाजावरून एक देतो उद्देश, आई वडिलांना किती आपण ठेवू शकता, आई वडिलांना सेवा काय करू शकतो, ते आपल्या एक आई वडिलांची सेवा कधी कधी होत नाही. परंतु इथं असे आहे का त्यांची जवळजवळ किती दादा आहेत तिथं?
33 आहे, म्हणजे 33 लोक आहेत.
33 वृद्धांची इथं सेवा करतात.
चार मुलं.
त्याबद्दल चार मुले आहेत. त्याबद्दल खरोखर आमच्या चाइल्ड केअर सामाजिक संस्थेतर्फे आम्ही त्यांना धन्यवाद देतो आणि मी रजा घेतो.
सगळ्या मिळून देऊया.